बातमी वरळीतून. वरळीत भीषण अपघात झालेला आहे. गाडीखाली चिरडून महिलेचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते, तर चालक फरार झालेला आहे. वरळीमध्ये हिट अँड रनची घटना घडलेली आहे. मासळी बाजारातून मासे आणण्यासाठी गेलेल्या कोळी दाम्पत्याला पहाटे साडेपाच वाजताच्या सुमारास एका चारचाकी गाडीने उडवल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे आणि या अपघातात महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालाय. दरम्यान अपघातानंतर चालकाने घटनास्थळावरून पलायन केल्याची माहिती समोर येते. आताची सर्वात महत्त्वाची बातमी वरळीतून येते. वरळीत हिट अँड रनची घटना समोर आलेली आहे आणि या घटनेत या दुर्घटनेत महिलेचा मृत्यू झालेला आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, वरळीत हिट अँड रनची बातमी समोर येते, या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, आज सकाळी वरळीमध्ये हिट अँड रनची घटना घडलेली आहे. आपण बघितलं तर साडेपाचच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. वरळी ते एट्रिया मॉल जवळ ही घटना घडलेली आहे.
जी
मच्छी आणण्यासाठी गेलेल्या कोळी दाम्पत्याला सकाळी साडेपाच वाजता एका कारने, चार चाकी कारने धडक दिलेली आहे. आणि आपण बघितलं तर हे वरळी कोळीतील नाकवा वरळी कोळीमध्ये राहतात आणि आपण बघितलं हे सकाळी मच्छी आणण्यासाठी ससून डॉकला गेले होते आणि त्या ठिकाणी ते तिकडनं मच्छी घेऊन परत येत असताना त्यांना चार चाकीने धडक दिलेली आहे. एट्रिया मॉल येथे धडक दिलेली आहे. आणि आपण बघितलं तर त्यावेळी जेव्हा धडक दिली त्यावेळी त्यांनी जो गाडी चालवणारा चालक होते, म्हणजे दोन जे हे होते त्यांच्यावरती ते त्यांनी बाजूला उडी टाकली.
जी जी जी
तसंच त्यांची महिला होती ती चार गाडीला धडकली आणि ती त्या बॉनेटवरती पडली. त्यानंतर ते जो ड्रायव्हर होता चार चाकीचा त्याने गाडी
मनोज, पोलिसांचा कशा प्रकारे शोध सुरू आहे, कारण चालक हा घटनास्थळावरून फरार झालाय?
नक्कीच आपण बघितलं तर ज्याप्रमाणे जी महिला गाडीवरती धडकली त्यानंतर त्या चालकाने घाबरून ती गाडी आपली पळवली आणि त्यानंतर ती महिला देखील त्या गाडीबरोबर फडफडत गेली आणि त्यानंतर ती बघितलं तर काही अंतरावर तिची ती गाडीवरून ती बाजूला हटली आणि त्यानंतर आपण बघितलं तिला नागरिकांनी हॉस्पिटलमध्ये नेले आणि हॉस्पिटलमध्ये तिकडनं तिच्यावरती मृत्यू घोषित करण्यात आला. आणि आपण बघितलं जो गाडी चालक आहे तो आता फरार झालेला आहे आणि आपण बघितलं पोलीस जे आहेत वरळीमधले ते आता शोध घेत आहेत आणि या संदर्भात गुन्हा देखील आता दाखल करण्यात आलेला आहे आणि पोलीस.
नक्कीच नक्कीच मनोज, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.